सबस्क्राईब करा Mahanubhav Pratiti Panth चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. लीळाचरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण दोन चरित्र पाहणार आहोत. विद्यावंत निवारणी भटा कोपणे आणि मार्गी अरद्र वस्त्र विमोचनी रेनायकाची वस्त्रे वेढणे, हे दोन चरित्र आहेत ज्यामध्ये स्वामी भटोबासांना शिकवण्याचा प्रयत्न करतात की दुसऱ्या लोकांसोबत कसं वागायचं. हे जे पहिलं चरित्र आहे विद्यावंत निवारणे भटा कोपणे, यामध्ये स्वामी भटोबासांना शिकवतात आपण बोललं कसं पाहिजे दुसऱ्यासोबत, कसं सौजन्याने वागलं पाहिजे, सौजन्याने बोललं पाहिजे, हे स्वामी शिकवणार आहेत भटोबासांना. भटोबासांची नेमकी काय चूक होते आणि स्वामी त्यांना काय सुधरवायला सांगतात आणि काय शिक्षा पण करतात, काय निरूपण करतात, पाहण्यासारखं आहे. तुमच्या नित्यदिनीच्या जीवनामध्ये उतरवण्यासारखी गोष्ट आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे हे दोन्ही चरित्र तुम्हाला व्यवस्थित समजतील. आणि असेच तुम्हाला स्वामींचे ज्ञानवर्धक व्हिडिओ दररोज पाहिजे असतील तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे, म्हणजे तुम्हाला दररोज स्वामींचे चरित्र नित्यनेमाने मिळत राहतील. आणि चरित्रातून नेमकं आपल्याला काय शिकायचं आहे, आपल्याला जीवनामध्ये काय उतरवायचं आहे हेही तुम्हाला समजत राहील. स्वामींचे जे काही नवनवीन चरित्र येतील समोर, त्या वेगळ्या वेगळ्या चरित्रांचा, नवनवीन चरित्रांचा जो काही एक नवा पैलू आहे, जो कधी तुम्ही ऐकला नसेल, कधी तुम्हाला तो कळाला नसेल, तर मी तो पैलू उलगडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो पैलू उलगडून मी तुम्हाला सविस्तरपणे नेहमीच सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होईल अशी माझी त्याकडून अपेक्षा असते. हे समजल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे, कारण इथे स्वतः स्वामी वागतात, भक्तजनांना पण तसं वागायला सांगतात, तर मग आपणही स्वामींचे अनुयायी आहोत, तर मग आपणही तसं वागलंच पाहिजे. तर हा सर्व खटाटोप त्याच्यासाठीच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या दोन्ही चरित्राचा असा अलभ्य लाभ जो आहे तो प्राप्त करून घ्या. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हा स्वामींचा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तुमच्याकडे जे व्हॉट्सअप ग्रुप असतील, जे फेसबुक पेज असतील, फेसबुक ग्रुप असतील, त्यावरही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या Mahanubhav Pratiti Panth या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा लीळा क्रमांक आहे Lilacharitra Uttarardh, लीळा क्रमांक एकशे बासष्ट. विद्यावंत निवारणी भटा कोपणे. विद्यावंताचं निवारण केलं भटोबासांनी, परंतु या प्रसंगावर स्वामी भटोबासांवर कोपतात. परमेश्वर कोपत आहेत म्हणजे जीवाच्या भल्यासाठीच परमेश्वर कोपतात. परमेश्वराला कधीही वाटत नाही की या जीवाचं वाईट व्हावं. आणि परमेश्वर कोपले म्हणजे फारच तुम्हाला श्राप देऊन टाकतील, तुम्हाला नरकात टाकतील, असं कधीही होत नाही. असा प्रकार घडतो तो देवतेंकडे घडत असतो. थोडीशी चूक भूल झाली की तिथे क्षमा नसते, तिथे तुम्हाला प्रत्यवायोच्या नरकाला जावंच लागत असते. तर इथे परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भटोबासांवर कोपतात, परंतु भटोबासांच्या भल्यासाठी. भटोबासांना चांगलं बोलता आलं पाहिजे, चार चौघामध्ये गेल्यानंतर कसं बोलावं, कसं वागावं याचं तारतम्य थोडं आलं पाहिजे, ह्यासाठी स्वामी कोपत आहेत भटोबासांवर. कारण भटोबासांना चांगलं घडवायचं आहे स्वामींना. तर आपणही वेळ प्रसंगी जे आपल्या घरातील लहान सदस्य आहेत त्यांच्यावर कोपलंही पाहिजे, तरच त्यांना चांगले संस्कार लागतील. नाहीतर हल्लीची लहान लेकरं मम्मी पप्पाला चापटा मारतात आणि मम्मी पप्पाला त्याचं नवल वाटते. मग खरंच त्या लहान लेकरांवर चांगले संस्कार होणार आहेत का? मम्मी पप्पांचीच गोष्ट नाही, आजी आजोबा पण. नातू चापट मारत आहे गालामध्ये आजोबाच्या किंवा आजीच्या, त्यांना नवल वाटते. ज्या गोष्टीचं नवल वाटायला नाही पाहिजे त्या गोष्टीचं पण यांना नवल वाटते. आणि मग ते लेकरू मोठं झाल्यावर काय करेल तुम्हीच सांगा, कारण लहानपणापासून त्याचे संस्कार तसे आहेत. तुम्ही त्याला कधी कोपले नाही, तुम्ही त्याला कधी दटावलं नाही, तुम्ही त्याला कधी सांगितले नाही की असं करू नये, हे मोठे आहेत, यांच्या दररोज पाया पडलं पाहिजे. पाया पडायचा तर विषय सोडून द्या हो. बरेच जणांच्या घरी मॅक्झिमम अधिकतम लोक असे आहेत की ज्यांच्या घरचे मुलं कधीही त्यांच्या पाया पडत नाहीत. त्या मुलांचा मार खायला तयार आहेत. आता तुम्हाला असं वाटेल की लहान मुलगा मारतो तर काय जास्त मार लागतो का आपल्याला? नाही लागत. इथे मार लागण्याचा किंवा न लागण्याचा प्रश्नच येत नाही. इथे प्रश्न आहे संस्काराचा आणि कुसंस्काराचा. तुम्हाला तुमच्या लहान लेकरांना संस्कारी बनवायचं की कुसंस्कारी बनवायचं ते तुम्ही ठरवा. इथे स्वामी बघा फक्त भटोबास त्या विद्यावंताला निवारतात, म्हणजे काय होते नेमकं सविस्तर येणारच आहे समोर, त्याकडे आपण जाणारच आहोत. परंतु ह्या चरित्रातून आपल्याला ते घेण्यासारखं आहे, हे घ्या आणि अंमलात आणा. तर बघूया सविस्तर चरित्र.
एक उदी गोसावियांसी उदियाचा पूजावसरू झाला. एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. गोसावी विहरणा बीजे केले, स्वामी विहरणाला गेले. मग विहरण सारुणी मढासी बीजे करिता ती, विहरण झालं, आता स्वामी मढाकडे येत होते. गोसाव्यासी चंदनाचा आडा असे, स्वामींच्या कपाळावर चंदनाचा आडा लावलेला होता. म्हणजेच काय, कपाळावर चंदन असं आडवं लावलेलं होतं, लेप लावल्यासारखा, त्याला आडा असं बोलतात. जसं तुम्ही आताही पहा, काही अन्य संप्रदायातले लोक असतात ते पूर्ण कपाळावर असा आडा लावतात, तर त्याचप्रमाणे स्वामींनी पण कपाळावर पूर्ण असा आडा लावलेला आहे चंदनाचा. अक्षता, आणि त्या चंदनावर अक्षताही लावलेल्या आहेत स्वामींना. उंचे वस्त्रे, स्वामींचे वस्त्र कसे होते? उंचे, म्हणजे चांगले भरजरी उच्च वस्त्र होतं, एकदम तलम असं चांगल्या क्वालिटीचं वस्त्र होतं स्वामींच्या अंगावर. आणि म्हणून चरित्रकार म्हणतात उंचे वस्त्रे. पटीसाळे विद्यावंते होती. येत असताना तिथेच कुठेतरी एक पट्टीशाळा होती आणि त्या पट्टीशाळेवर विद्यावंत होते. तीही गोसावी ते देखिले मग मागिला कडोनी आली. स्वामी समोर जात होते, या विद्यावंतांनी पाहिलं आणि मागिला कडोनी आली म्हणजे स्वामींच्या मागे मागेच ते विद्यावंत यायला लागलेले आहेत. गोसावी लवलवूनी दारवठे अंतू बीजे केले. स्वामी लगबगीने काय करतात, ते जे महाद्वार आहे त्या मढांचं, डोमेग्रामचे जे मढ आहे तिन्ही मढ, त्या मढाला एक महाद्वार होतं, ते दक्षिणाभिमुख होतं. तर त्या महाद्वाराने स्वामी आतमध्ये शिरले. सर्वज्ञ म्हणले वानर्या कवाडे घाला गा. स्वामी लगेच म्हणतात भटोबासांना, वानर्या लगेच दरवाजा लावून घ्या, कवाडे घाला गा, कवाडे लावून घ्या. भटी कवाडे घातली, कवाड लावून टाकले भटोबासांनी. गोसावियांसी बाहेरीला ओट्यावरी आसन असे. जे तिन्ही मढ आहेत त्या तिन्ही मढाला एकदम मोठी परकोटाची भिंत होती आणि त्या भिंतीमध्ये एक मुख्य द्वार महाद्वार होतं आणि तिथून स्वामी आतमध्ये आले. आणि आतमध्ये आल्यानंतर जे काही मढ आहेत त्या मढाची जी पट्टीशाळा आहे त्या पट्टीशाळेवर स्वामी बसलेले आहेत. तर विद्यावंते दारवठ्या आली, विद्यावंत जे होते ते दारवठ्यापर्यंत आले आणि दारवठा दांडी टणकरिली. त्या विद्यावंतांकडे जी काही दांडी होती, जी काही काठी होती, त्या काठीने ते दरवाजा वाजवतात. गाव आदरीले, गायन करायला लागलेले आहेत. किंवा असाही अर्थ आपण बोलू शकतो की आणि दारवंठा दांडी टणकारिली म्हणजे दारवठ्यासमोर आल्यानंतर त्यांच्याकडे जे वाजायचं एक तुंतुना होता किंवा जे काही त्यांच्याकडे एक वाद्यंत्र होतं त्याने ते वाजवायला लागले. आणि गाव आदरीले म्हणजे वाद्य वाजवत पण आहेत आणि गायन पण करत आहेत. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात वानर्या या ते पाठवा जा.
स्वामी म्हणतात, वानर्या जा बरं, यांना पाठवून द्या, इथे त्यांना गर्दा नको करायला लावू, इथे त्यांना गर्दा नका करू देऊ. भट आले, भटोबास गेले तिथे. काय झाले या टोलगियासी, विद्यावंते होनी गावंढी, येथ काही कहुनी दाणी असे. भटोबास जाऊन तिथे काय म्हणतात, काय झाले हो या टोळगियासी, या टोणग्या लोकांना काय झालं, इथे येऊन गर्दा करत आहेत, बिनकामाचे रिकामटेकडे कुणीकडले. विद्यावंते होणी गावंडी, विद्यावंत आहेत, चांगली कला कुशलता आहे त्यांच्या ठिकाणी, चांगलं गायन करत आहात, वादन करत आहात, आणि एकदम गावठाळ माणसासारखं, गावठी माणसासारखं एकदम दरवाजासमोर येऊन तुम्ही इथे गर्दा करत आहात, एकदम अडाणी माणसासारखं. येथ काही कवनी दानी असे. भटोबास म्हणतात, इथे काय कोणी फार मोठा श्रीमंत माणूस राहतो, तो तुम्हाला काय चार पैसे देईल असा काही दाणी इथे कोणी बसलेला नाही. जा परती, जा बरं निघून तुम्ही. तिये गेली, ते विद्यावंत निघून गेले. भट आले, भटोबास आले परत. मग सर्वज्ञ म्हणितले, आणि मग स्वामी म्हणतात, हांगा तुमते येथोनी वारावया पाठविले की, मा तूतया ते टोलगी कैसी म्हणसी. स्वामी म्हणतात वानर्याला म्हणजे भटोबासांना, तुम्हाला आम्ही त्यांना फक्त पाठवण्यासाठी पाठवलं होतं की त्यांना जा म्हणून सांगा, तुम्ही त्यांना टोलगी असं का बोललात, का बरं असा शब्द वापरला तुम्ही? काही महात्मा नव्हेसी, तू काय महात्मा नाहीस का? यासी हे बोलणे, आणि महात्म्याने असं बोलावं हे बिलकुल शोभत नाही महात्म्याला. महात्मेणी प्रिय वक्ते या होवावे की, महात्म्याने कसं असलं पाहिजे, प्रिय वक्ते या होवावे की, वक्ता असावा परंतु प्रिय असावा. बोलणं कसं असावं, एकदम प्रिय गोड असं बोलणं असावं, त्याला महात्मा म्हणावा. आणि हे असं जाऊन बोलला तू तिथे, चांगलं वाटतंय का हे? आणि ऐसे म्हणसी, आणि पुन्हा असं म्हणालास तू, येथ काही कहणी दाणी असे, इथे काय कोणी दाणी आहे का असं तू म्हणालास तिथे जाऊन विद्यावंतांना. येथ दाणी नसे तरी असे तो कवणी ठाई. स्वामी म्हणतात इथे जर दाणी नाही तर कोण्या ठिकाणी आहे दानी? या जीवाला जे काही सर्वात मोठं दान देणार आहे तो इथेच तर बसलेला आहे या मढामध्ये, आणि तू म्हणतोस की इथे कोणी दानी नाही, हे असं बोलू नये. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात वानर्या तुम्ही परमेश्वराची प्रवृत्ती भंगोने दावी. स्वामी म्हणतात वानर्या असं बोलणं म्हणजे परमेश्वराची प्रवृत्ती भंगवणे आहे, आणि असं कधीही बोलू नये. असं जर तुम्ही बोललात तर परमेश्वराची प्रवृत्ती भंगून जाईल. बरं, परमेश्वराचीच प्रवृत्ती भंगू नये का?
पुढे स्वामी सांगतात, परमेश्वर परायणाची मनोवृत्ती भंगोणे दावी. जे परमेश्वर परायण लोक आहेत, जे ईश्वराचे भक्त आहेत, त्यांची पण मनोवृत्ती कधीही भंग होऊ देऊ नये असं स्वामी सांगतात. तर बघा इथे किती छान निरूपण, शिक्षा पण केलेलं आहे स्वामींनी भटोबासांना. आणि इथे भटोबासांवर स्वामी कोपलेले पण आहेत. हे कोणाच्या भल्यासाठी कोपलेत? तर भटोबासांच्या भल्यासाठी कोपलेले आहेत. कारण पुढे चालून भटोबास तसे चांगले घडले पाहिजे. चार चौघामध्ये गेल्यानंतर जर असं बोलले तर मग ते चांगलं वाटेल का? आणि कोणाचे हे अनुयायी आहेत? तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे अनुयायी आहेत. आणि असे जर चार चौघामध्ये बोलायला लागले तर खरंच ते चांगलं वाटेल का? चक्रधर स्वामींचे अनुयायी आणि असे वागतात. आणि म्हणून इथे स्वामींनी भटोबासांना शिक्षा पण केलं, पुन्हा असं बोलायचं नाही. तर आपण सर्वजण पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचेच अनुयायी आहोत. जे स्वामींचा प्रतिती पंथ आहे या प्रतिती पंथातीलच आपण सर्व आहोत अनुयायी. तर स्वामींचं जे सांगणं आहे त्याप्रमाणे आपण वागलो पाहिजे, कारण आपण स्वामींचे अनुयायी आहोत ना. आणि स्वामींना जे अभिप्रेत आहे त्याप्रमाणे जर आपण वागलो तर मग आपण स्वतःला स्वामींचे अनुयायी म्हणून म्हणू शकतो. नाहीतर आपण असं म्हणून घेऊ शकतो का की आम्ही स्वामींचे अनुयायी आहोत? नाही. आपल्याला तसं म्हणून घ्यायचं असेल तर त्याप्रमाणे आपल्याला वागावं लागणार आहे. जे स्वामींनी सांगितलं जास्त तर काही होत नाही आपल्याकडून, किमान एवढं तरी जे आपल्याकडून होते. बरं, एवढं केल्याने काही स्वामींचा फायदा होणार आहे का? नाही. नित्यदिनीच्या जीवनामध्ये जे काही तुमच्या जीवनातले अडथळे आहेत ते अडथळे पण दूर होतील तुम्ही जर गोड बोलायला लागलात तर. कारण बऱ्याच काही अशा समस्या असतात जिथे आपण फक्त गोड जरी बोललो, प्रांजळपणाने बोललो, प्रीतीपूर्वक बोललो तरीही आपल्या समस्या सुटून जात असतात. फक्त आपल्याला ते समजत नाही. आणि आपण जर स्वामींचं हे अनुकरण केलं तर नक्कीच आपल्या जीवनातील बऱ्याचशा समस्या सुटू शकतात. हे भटोबासांच्या पण हिताचं होतं आणि आताच्या काळामध्ये तुमच्या आणि आमच्या पण हिताचं आहे. स्वामी जे सांगतात ते हिताचंच सांगतात, जे जीवाकडून होईल तेच सांगतात. फार जीवाच्या भारी कधीही देव सांगत नाहीत. कधीतरी कोणती आई आपल्या मुलाला सांगेल का की जा आता एवढा एवढा डोंगर उचल आणि इकडं उचलून ठेवून दे बाजूला? कधी होईल का? असं नाही होत. मग हे पण परमेश्वर म्हणजे अनंतपटीने आपली आई आहे. परमेश्वर म्हणजे अनंतपटीने त्यांच्या ठिकाणी ममता आहे, दया आहे, मया आहे. जे काही प्रापंचिक आई आहे त्याही पेक्षा ही परमेश्वर माऊली जी आई आहे ही फार श्रेष्ठ आहे. आणि ही आई म्हणजेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी कधी आपल्याला अघटित कार्य, कधी असं घडलं नव्हतं ते कार्य करायला सांगतील का? जीवापेक्षा भारी असं काम तुम्हाला देतील का? नाही. तुम्हाला झेपल तेवढंच देतील ना देव पण. आणि स्वामी भटोबासांना म्हणतात पण उत्तरपंथी जाण्याच्या अगोदर, भटो आम्ही तुम्हाला फक्त ब्रह्मविद्या पेंडीभर सांगितलेली आहे, पेंडिया भरी मुद्रीला.
थोडीशी ब्रह्मविद्या सांगितली. जर सर्व सांगत बसलो तर तुम्हाला अध्ययनच व्हायचं नाही, आचरण कधी करणार? आणि म्हणून स्वामी जेवढं झेपते जीवाला तेवढंच सांगत असतात. त्यामुळे असं कधी म्हणायचं नाही की देवाने तर एवढं सांगितलं मग आपल्याकडून होईल का, असा विचार येऊ द्यायचा नाही. या जीवाला जेवढं होईल तेवढंच देव सांगत असतात, त्यापेक्षा जास्त सांगत नाही. कारण कोण्याही मातेला वाटते आपलं लेकरू बिमार पडलं नाही पाहिजे, काम करता करता कंबर नाही मोडली पाहिजे. तसंच परमेश्वराला पण वाटते या मातेपेक्षा परमेश्वराला तर फार काळजी आहे या जीवाची. आणि म्हणून जे झेपते तेच सांगतात परमेश्वर. तर आपण आजच्या या चरित्रातून हे शिकलं पाहिजे की आपण प्रिय वक्ते या झालो पाहिजे. नाहीतर थोडं क्षुल्लक काही कारण घरामध्ये घडलं, थोडीशी कोणाकडून चूक घडली की लगेच चालू झाले भांडणं. चूक एक जण करते परंतु त्याच्या मागे चार जण धावतात, ए तुझं चुकलं, ए असं का केलं, ए तसं का केलं, ए तसं का केलं. त्याची चूक झाली त्याला समजावून सांगावं, असं करू नये पुन्हा. हे गेलं कोणीकड, सर्वजण त्याच्यावर तुटून पडतात, मग तो पण बिथरून जातो समोरचा, तुमचं काहीच ऐकायचं नाही म्हणतो. आता इथे बघा तुम्ही, भटोबासांचं चुकलं, स्वामींनी त्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं. भटोबास बरेच दिवस झाले स्वामींच्या सन्निधानामध्ये आहेत, तरी पण चुकतच आहेत. एवढे कुशळ असताना पण चुकत आहेत. मग आता आपल्या घरचे सदस्य जर चुकले तर न कोपता त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचा. उगाच घरामध्ये वितंडवाद जर झाले तर चूक असते छोटीशी, परंतु त्याचे परिणाम फार मोठे मोठे होतात. तर असं होऊ देऊ नका, कारण अशा या छोट्या छोट्या कारणामधून आपण जर बाहेर पडलो, भांडणं न होता, तर आपण काहीतरी अध्यात्माकडे वळू शकतो. नाहीतर डोक्यामध्ये जर तेच भांडणं तंटे राहिले घरातले तर आपलं मन कधी शांत होईल, डोकं कधी शांत होईल आणि आपण कधी स्मरण करणार देवाचं. आणि त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टीवर वितंडवाद करायचे नाही, हे लक्षात असू द्या. तर आता वळूया आपण पुढच्या चरित्राकडे. Uttarardh लीळा क्रमांक एकशे त्रेसष्ट. मार्गी अरद्र वस्त्र विमोचणी रेईनायकाची वस्त्रे वेढणे. मार्गी अरद्र वस्त्र विमोचणी रेईनायकाची वस्त्रे वेढणे. सरळ सरळ अर्थ आहे, काय फार अवघड नाही, परंतु शब्द असे अवघड वाटतात आपल्याला की असं वाटतं आता याचा अर्थ करणं अशक्यच आहे का. तुमच्या घरी पण चरित्र असेल तर त्या शब्दाकडे लक्ष द्यायचं, थोडंसं विचार करायचा, काय अवघड नसते अर्थ करणं. आता जसं बघा, सोप्या भाषेमध्ये अर्थ सांगतो तुम्हाला मी. मार्गी म्हणजे रस्त्याने, अरद्र वस्त्र विमोचनी. अरद्र म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायला गेलं तर तुम्ही आता जे हवामान खातं आहे, जे ज्यावेळेस हवामानाचा अंदाज सांगतो त्यावेळेस काय सांगतात ते, या या भागामध्ये हवामानामध्ये आर्द्रतेचं प्रमाण एवढं एवढं आहे, म्हणजे हवेमध्ये ओलावा एवढा आहे. आर्द्रता म्हणजे काय तर ओलावा. तर इथे आर्द्र शब्द आलेला आहे. आर्द्र म्हणजे काय, इथे पण ओलावाच अर्थ आहे. आर्द्र वस्त्र हवामान खातं हवामान सांगते, हवा आर्द्र आहे म्हणजेच ओली आहे थोडीशी हवा. इथे आर्द्र काय आहे? हवा नाही तर वस्त्र आर्द्र आहे, म्हणजेच वस्त्र जे आहे, कपडा जो आहे तो ओला आहे. आणि त्या ओल्या कपड्याचं काय केलं स्वामींनी? विमोचनी म्हणजेच कपडे काढणे. विमोचन म्हणजे काय? जसं आपण बघतो मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये काही पुस्तकाचं प्रकाशन असलं की म्हणतात आमच्या पुस्तकाचं विमोचन यांच्या हस्ते होणार आहे, प्रकाशन यांच्या हस्ते होणार आहे वगैरे म्हणतो ना आपण. तर त्या पुस्तकावरचं कवर काढतात लोक आणि म्हणतात आम्ही विमोचन केलं, म्हणजे काय तर काढून टाकणे. तर ओले वस्त्र स्वामींनी विमोचन केलं म्हणजे काढून टाकलेले आहेत. आणि मग काय केलं? रेईनायकाची वस्त्रे वेढणे, रेईनायकाचे कपडे घातले देवाने. आता त्या रेईनायकाचे कपडे घालण्याची काय आवश्यकता होती? हे सर्व सविस्तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल स्वामींनी रेईनायकाचे वस्त्र का प्रावरण केले तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकुदी गोसावी यांसी उदयाचा पूजावसर झाला. एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. गोसावी छिन्न पापासी विहरणाभिजय केले. स्वामी डोमेग्रामच्या राजमडामधून निघालेले आहेत आणि सरळ छिन्न पापीकडे गेलेले आहेत, म्हणजे छिन्नस्थळीच्या प्रदेशामध्ये जिथे मोठं मंदिर आहे आता तिकडे गेलेले आहेत विहरणासाठी म्हणजेच विजनाला. तिथेच एक सिंहनारायणाचं मंदिर होतं आणि त्या सिंहनारायणा दक्षिणे पिंपळू, सिंहनारायणाच्या दक्षिणेला एक पिंपळाचं झाड होतं. तया तळी गोसावी आसी आसन झाले, त्याखाली जाऊन स्वामी बसले. मग घोगरगावून इंद्रभट गोसावी आसी उपहारा लागोनी विनवाविया आले. घोगरगाव वरून इंद्रभट आले स्वामींना विनंती करण्यासाठी. कशाची? उपहाराची, की माझा एक उपहार तुम्ही स्वीकार करा, माझ्या आरोग्याचा स्वीकार करा, त्याची विनंती करण्यासाठी हे इंद्रभट्ट घोगरगाव वरून आलेले होते. गोसावी यांसी दंडवते घातली, स्वामींना त्यांनी दंडवत घातले. श्रीचरणा लागले, स्वामींच्या पायाही पडले. गोसाविया जवळी बैसले, स्वामींजवळ बसले ते. कोण? इंद्रभट्ट. गोसाविया ते उपहारा लागोने विनवावया विसरले. स्वामींना पाहिलं, वेधल्या गेले स्वामींकड आणि तसेच बसले स्वामींपाशी, स्वामींकडे बघत. ज्या कामासाठी स्वामींपाशी ते आले होते उपहाराची विनंती करण्यासाठी, ते विसरले म्हणजे विसरून गेले. तैसाची पाऊसू ओळला. ओळले म्हणजे काय? तर ढग जमा व्हायला लागलेले आहेत आकाशामध्ये, काळे काळे ढग, पाऊस पडेल असा अंदाज होता. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात इंद्रिया आता जाल तरी पावाल का. स्वामी म्हणतात इंद्रिया आता जर तुम्ही जाल म्हणजे निघाल इथून लवकर तर पावाल का म्हणजे तुमच्या घरापर्यंत तुम्ही पोहोचू शकता, तुमच्या गावापर्यंत तुम्ही पोहोचू शकता असं स्वामी म्हणतात. एरवी तिमाल, एरवी म्हणजे काय? तर आता जर तुम्ही निघाले नाही, इथंच उशीर केला तुम्ही, तर तिमाल म्हणजे ओले होणार तुम्ही, म्हणजे पावसात भिजणार तुम्ही.
हो काजी. इंद्रभट म्हणतात ठीक आहे. इंद्रभटी दंडवते घातली, श्रीचरणा लागले आणि इंद्रभट घोगरगावा निघाले. इंद्रभटाने स्वामींना साष्टांग दंडवत घातले, पाया पडले आणि लगेच घोगरगावला निघालेले आहेत. ते पुढा जाती, इंद्रभट पुढे जात आहेत. मागू ते पाहती आणि मागे वळून पाहतात. तो मागा पाऊसू पडतू असे, मागे पाऊस पडत आहे हे इंद्रभटांना दिसलं. ऐसे माळवधाचे पट्टी साळेवरी उभे झाले. असेच चालत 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 आले आणि तिथे एक माळवधाची पट्टीशाळा होती, तिथे पोहोचले आणि पावसाची मोट रिचवली. आणि जसे ते माळवदामध्ये पोहोचले सुरक्षित ठिकाणी की लगेच पावसाची मोट रिचवली. मोट रिचवली म्हणजे जणू काही ढगफुटी झाली, एवढा जोरात पाऊस झाला. गोसावी पावसांतुची बीजे केले, स्वामी पावसामध्येच निघाले. आलं का लक्षात तुमच्या काय प्रकार घडला नेमका? इकडे परमेश्वर स्वतः पावसात भिजत आहे, परंतु भक्ताला कोरडं पाठवलं तिकडे. नाही तर स्वामींना काय जमलं नसतं का आभाळ इकडे पाठवून द्यायचं बाजूला कुणीकडे तरी आणि आपण कोरडं जायचं मंदिरामध्ये, राजमढामध्ये, जमलं असतं ना. परंतु स्वामींनी इथे इंद्रभटांना कोरडं पाठवलं, कारण त्यांना लांबचा प्रवास करायचा होता, दुसऱ्या गावाला जायचं होतं आणि मध्येच जर भिजले तर घरी जाईपर्यंत ओले होऊन जातील आणि त्या ओल्या कपड्यामध्ये चार पाच किलोमीटर प्रवास करणे, तब्येत बिघडणार पुन्हा, तर असं कशाला आपल्या भक्ताला त्रास होऊ द्यायचा. म्हणून देवाने काय केलं, लवकर त्यांना काढून दिलं, त्यांना सुरक्षित पोहोचवलं घरी, सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. आपण पावसांतुची बीजे केले, आपण स्वतः परंतु स्वामी पावसातच भिजत गेले. गोसावी यावी भक्तजनी चांदोवा धरिला, स्वामींवर भक्तजनांनी चांदोवा धरला. गोसावी चांदोव्या पुढे बीजे करीती, चांदोवा धरला म्हणजे एक कपडा धरला. आता तुम्ही सांगा, ज्याप्रमाणे आता छत्रीला कपडा असतो ज्यामधून पाणी खाली येत नाही, त्या काळामध्ये भक्तजनांकडे तसे कपडे होते का? नाही, सुती कपडे होते. त्या सुती कपड्यावर पाणी पडलं थोडंसं की लगेच खाली पाणी टपकणार, मग ते चांदोवा धरून काय फायदा? थोड्या वेळासाठी कोरडे राहणार स्वामी, पुन्हा ओले होणारच. त्यापेक्षा स्वामी म्हणायचे काय त्या चांदोव्याखाली उभं राहायचं, चला समोर. चांदोवा मागे राहून जायचा, स्वामी पुढे निघून जायचे. तो पुढा धरीती, मग भक्तजन पुन्हा समोर जाऊन चांदोवा धरायचे. गोसावी मागा राहती, स्वामी मागेच राहायचे. तव वस्त्र तिमे, स्वामींच्या अंगावरचे वस्त्र तिमे म्हणजे ओले व्हायचे. आणि आणि का वस्त्राचा चांदोवा धरीती, पुन्हा भक्तजन दुसऱ्या वस्त्राचा चांदोवा धरायचे. तरी गोसावी तैसेची बीजे करती, पुन्हा पूर्वीसारखंच देव करायचे, मागे पुढे व्हायचे. गोसावी भक्तजनाची काखे या वस्त्र आसुडती, जे भक्तजनांच्या काखेमध्ये वस्त्र धरले होते कोरडे, ते पण स्वामी आसुडून घ्यायचे, बाहेर काढायचे. त्याचा चांदोवा धरीती, त्याचा चांदोवा धरायचे. तेथही गोसावी तैसेची करीती, पुन्हा चांदोवा धरला की पुन्हा स्वामी तसेच करायचे, मागे पुढे राहायचे. ऐसा गोसावी मढू पातले, अशा प्रकारे देव मढाला पोहोचलेले आहेत, म्हणजेच राजमढामध्ये पोहोचलेले आहेत. तर गोसावी यांची वस्त्रे ती मिली, स्वामींचे वस्त्र ओले झालेले आहेत. आताही डोमेग्राम येथे एक स्थान आहे, ज्याला तिमनाचं स्थान म्हणतात. डोमेग्रामच्या आरतीमध्ये आलेलंही आहे. तिमनाचा तो विशेष कोणा, तांबूळ त्या खिडकीसी सखया, तांबूळ त्या खिडकीसी, असे एक काव्य आहे. तर त्यामध्ये त्या तिमणाच्या स्थानाचा उल्लेख आलेला आहे. तर अशा प्रकारे स्वामींचे वस्त्र ओले झाले आणि भक्तजनाचेही वस्त्रे तिमिली, भक्तजनांचे पण वस्त्र ओले झाले. गोसावी दारवठाचे पट्टी शाळेवरी उभे राहिले. प्रसन्न मढाच्या पट्टी शाळेवरती उभे राहिले. महाद्वाराच्या आतमध्ये आलं की लगेच प्रसन्न मढाची पट्टीशाळा लागत होती पूर्वीच्या काळामध्ये. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे प्रसन्न मढ आहे त्या प्रसन्न मढाची जी पट्टीशाळा होती महाद्वाराच्या एकदम जवळ होती आणि त्या प्रसन्न मढाच्या पट्टीशाळेमध्येच आताही तिमणाच्या स्थानाचा उल्लेख आहे, तिथे आताही ते स्थान आहे. गोसावी दारवठाची पट्टीशाळेवर उभे राहिले. जे प्रसन्न मढाची पट्टीशाळा होती तिथे देव उभे आहेत. तेथे गोसावी यांची वस्त्रे पिळली, तिथे भक्तजनांनी स्वामींचे वस्त्र सर्व पिळले. तो रेणायकाचे आवारी हुनी गोसावी लागुनी धोटू ओली सावला आणिला. मग रेणायकाच्या आवारामधून स्वामींसाठी चांगले ओली सावला म्हणजे चांगले रेशमी वस्त्र आणले. भक्तजनालागी कहुणा पासोडीची पाटी, भक्तजनासाठी मग जे काही वस्त्रे भेटतील सुती वगैरे जे काही भेटले ते आणले. कहुणा धोत्र सावले सुपवतीची गवसणी, कोणाला मग धोत्र आणले, कोणाला साऊला आणलं, कोणाला तर गाद्याच्या गवसण्या पण आणल्या, गाद्याच्या ज्या खोळा असतात त्या पण आणल्या यांना प्रावरण करण्यासाठी भक्तजनांना. ऐसी वस्त्रे आणली, गोसावी वस्त्रे वेडी, स्वामींनी वस्त्र प्रावरण केले. मग रेणेकाची आवारी हुनी भक्तजनासहित उपहारू आणला. मग रेणेकाच्या आवारातून भक्तजनासह स्वामींसाठी उपहार आणलेला आहे. गोसावी असी पूर्वामुखा मढाचे पट्टी शाळेवरी आसन झाले. स्वामींना पूर्वामुखा मढाच्या पट्टी शाळेवरी आसन झालेलं आहे. पूर्वामुखा मढाच्या म्हणजे कोणता मढ, तर प्रसन्न मढ, त्या मढाच्या पट्टी शाळेवर आसन झालेलं आहे स्वामींना. तिथेच स्वामींना पूजावसर झाला, पूजावसर झाला. सपरिवारी आरोगण झाली, स्वामी तिथे जेवणही करतात. गुळा झाला विडा झाला, तिथे स्वामींचा गुळा झाला विडा झाला. आणि तियेची मडी गोसावी आसी पहोडू, प्रसन्न मढामध्ये स्वामी झोपलेले आहेत. तर अशा प्रकारे हे स्वामींचे दोन्हीही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या सत्रातील प्रश्न आहे, विद्यावंता निवारणी भटा कोपणे ह्या चरित्रामध्ये स्वामींनी भटोबासांना काय शिक्षापण केलं, काय शिकवलं आणि या शिकवणीमधून आपण काय शिकलो पाहिजे, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, स्वामींनी कोण्या भक्ताला सुरक्षित ओलं न होऊ देता सुरक्षित ठिकाणी त्यांच्या गावापर्यंत पोहोचवलं, हा दुसरा प्रश्न. तर असे या चरित्रातले दोन प्रश्न आहेत. तर या दोन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्वजण नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. उद्याच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत अश्वत्थमुळी इंद्रोपहारी इंद्रिया दैव प्रशंसा हे चरित्र. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इंद्रभटाच्या दैवाची प्रशंसा करतात. असं काय केलं या इंद्रभटाने की स्वामी त्यांच्या दैवाची प्रशंसा करतात, हे आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. दुसरं चरित्र आहे चाचलमुदी आसन. चाचलमुदीला जाऊन देव बसतात, काय काय लीळा होते तेही आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. दंडवत हो.